सातारा जिल्हा पोलीस दलात हवालदार म्हणून कार्यरत असलेले सचिन लावंड यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. सचिन लावंड यांना कावीळ झाली होती आणि उपचारादरम्यान त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांचं निधन झाले. त्यांच्या निधनामुळे पोलीस दलात शोककळा पसरली आहे. सचिन लावंड यांनी निधनापूर्वीच स्वतःच्या फोटोसह व्हॉट्सॲप स्टेटसवर सावडणे विधी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता आहे असं लिहिलं होतं. हे स्टेटस व्हायरल झाल्यानंतर सहकाऱ्यांनी चौकशी केली असता लावंड यांच्या निधनाची बातमी खरी असल्याचं समजले. विशेषतः त्यांनी आपल्या व्हॉट्सॲप स्टेटसवर ठेवलेलं स्टेटस अनेकांसाठी धक्कादायक ठरलंय. त्यांनी स्वतःच्या फोटोसह दिनांक चार रोजी सकाळी आठ वाजता दररोज इथं सावडण्याचा विधी आहे असं स्टेटस ठेवलं होतं. हे स्टेटस व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या सहकार्यांनी तातडीनं चौकशी केली आणि त्यांच्या दुर्दैवी निधनाची बातमी खात्री केली. सचिन लावंड यांच्या अकाली निधनानं त्यांच्या कुटुंबीय, मित्र आणि सहकार्यांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलीस दलानं एक कर्तव्यदक्ष अधिकारी गमावलाय. लावंड यांच्या निधनामुळं पोलीस दलात शोककळा पसरली आहे.